जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे. पुरुष उमेदवारांचं आणि महिला उमेदवार दोन्हीचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे. आणि महिला आणि पुरुष मिळून किती विद्यार्थी इथे ग्राउंडला पोहोचलेले होते, इथे अंदाजित Cuttoff किती जाऊ शकतो आणि चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त गुण घेणारे एकूण विद्यार्थी किती आहे, पुरुष महिला वेगवेगळे आपण काढलेल्या विद्यार्थी मित्रांनो. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिली आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा, पोलीस शिपाई भरती सुरुवातीला आपण पुरुष या उमेदवारांसाठी बघूया किती विद्यार्थी इथे प्रेझेंट होते आणि चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे. आता बघू शकता इथे सिरियल नंबर एक, चेस्ट नंबर यांनी सुरू केलेला आहे पाच हजार एकपासून. ठीक आहे, विद्यार्थ्यांना इथे खूप काही विशेष मार्क पडलेले नाही आहे. आता याचं कारण काय काय माहिती नाही, कारण खूप कमी विद्यार्थी इथे चाळीसपेक्षा जास्त मार्क घेणारे आहे, आउट ऑफ मार्क घेणारे खूप कमी विद्यार्थी आहे. तर पहा, इथे फक्त अठराशे चार विद्यार्थी हे ग्राउंडला पोहोचलेले आहे. म्हणजे एकूण अठराशे चार पुरुष उमेदवारांनी इथे ग्राउंड दिलेलं आहे. ठीक आहे, आता पुरुष उमेदवार म्हटलं तर चाळीस आणि चाळीसपेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी इथे फक्त एकशे एकोणनव्वद विद्यार्थी आहे, चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त मार्क घेणारे. आणि चार ते पाच माजी सैनिक आहे ज्यांना पन्नासपैकी पन्नास मार्क मिळाले आहे. सर्वसाधारण विद्यार्थ्याला पन्नासपैकी पन्नास मार्क बहुतेक इथे नाही पडलेले आहे, कारण की मला ते दिसलेले नाही आहे. त्यानंतर बघा, महिलांचं ग्राउंड बघूया आपण कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर यांचंसुद्धा सिरियल नंबर एकपासून सुरू केलेला आहे आणि यांचा चेस्ट नंबर सुरू केला आहे नऊ हजार एकपासून. ठीक आहे, तर बघा सिरियल क्रमांक एकपासून जर सुरू केलं यांनी तर बघा फक्त चारशे चौदा महिला उमेदवार इथे भरतीसाठी आलेले आहे. मी सुरुवातीपासून सांगत आहो की या तीन चार भरतीपासून दोन हजार एकवीसची भरती जी दोन हजार तेवीसला झाली, जी मागच्या वर्षी भरती झाली आणि ही भरती, या भरतींमध्ये महिलांना खूप कमी गुणांवर भरती होता येणार आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, जागांची संख्या जास्त आहे, महिलांची संख्या खूप कमी आहे भरती देणाऱ्या आणि प्रॉपर प्रॅक्टिस करणाऱ्या महिला खूप कमी आहे. फक्त चारशे आठ सोळा महिला उमेदवार इथे ग्राउंडपर्यंत पोहोचलेले आहे. खूप काही महिला उमेदवारांना तर पंचवीस मार्कसुद्धा नाही आहे. बघू शकता इथे फक्त अठरा मार्क पडलेले आहे, टोटल अठरा मार्क, एकवीस मार्क, खूप कमी विद्यार्थ्यांना मार्क चांगले पडलेले आहे. आता बघा इथे फक्त सहा चारशे सोळा महिला उमेदवार आहे आणि चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त गुण घेणाऱ्या घेणाऱ्या महिला उमेदवार फक्त तीस आहे. ठीक आहे, एका पण महिला उमेदवाराला मला दिसलेलं नाही सत्तेचाळीस मार्क पडलेले म्हणून, म्हणजे पंचेचाळीस मार्क पडलेले आहे जवळपास. सर्वात हायेस्ट जर बघितले तर एखादी जर माझ्या हातून सुटले असेल तर असतील एखादी सत्तेचाळीस मार्कवाली. म्हणजे इथे महिलांसाठी क कॉम्पिटिशन खूप कमी आहे. पंचवीस ते बत्तीस दरम्यान तुमचा Cuttoff जाऊ शकतो महिलांचा. कास्टमध्ये जे आपण महिला उमेदवार आहे, कोणत्या कोणत्याच कास्टचा चौतीस लागेल, पण जास्तीत जास्त कास्टचा पंचवीस ते बत्तीसच्या दरम्यान तुमचा Cuttoff लागून जाईल लेखीसाठी, कारण की महिला उमेदवारच खूप कमी इथे ले ग्राउंडसाठी पोहोचलेले आहे किंवा फॉर्म भरलेला आहे. आता आपण जर बघायला गेलो विद्यार्थी मित्रांनो, तर इथे पुरुष उमेदवारांचा सर्वसाधारण Cuttoff किती लागेल ओपनचा, तर ओपनचा Cuttoff जाऊ शकतो इथे एकोणचाळीस किंवा चाळीस या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो, किंवा अडोतीस बी लागू शकतो. ठीक आहे, ओपनचा पण एवढा लागणार नाही, याच रेंजमध्ये राहणार आहे, कारण की एकशे एकोणनव्वद विद्यार्थी हे पन्नास हे सॉरी चाळीस किंवा चाळीसपेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी आहे, किंवा एकेचाळीससुद्धा लागू शकतो. ठीक आहे, का त्या डिपेंड करतो ते ओपनमध्ये किती जागा आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा कास्ट जर बघायला गेलो S C B C E S C B C V J A आणि एन टीमधल्या ज्या कास्ट आहे या सदोतीसच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकते. ओ बी सी ही चौतीस पस्तीसच्या रेंजमध्ये पाहायला मिळू शकते आणि S B C S C S T या सर्वसाधारण बत्तीस चौतीसच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकते. आता बघा हे जे घटक आहे इथे मला वाटते प प्रत्येक कास्टला जागा नाही आहे. मी ज्या पण सांगितले त्यापैकी एक दोन कास्टला जागा अस नसतील पण ठीक आहे. तर नाहीतर काही विद्यार्थी म्हणतील की इथे आमच्या कास्टला जागा नाही, तुम्ही कसा काय Cuttoff सांगितला, कारण की माझ्याकडे याची जाहिरात सध्या उपलब्ध नाही आहे. तर पहा ह्या जो घटक आहे हा पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग. ठीक आहे, आणि इथे I think मला वाटते चौऱ्याण्णव जागा आहे, टोटल चौऱ्याण्णव जागा आहे इथे. आणि विद्यार्थी मित्रांनो इथे Cuttoff हा मी जो सांगितलं त्या रेंजमध्येच राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो ओपन हा एक्केचाळीस राहू शकतो, चाळीस येणे मला तरी कमी वाटते, पण तुम्ही होप ठेवू शकता ज्यांनी ओपनमधून भरलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथे ग्राउंड दिलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी लेखीची तयारी सुरू करून द्या, कारण की इथे खूप कमी विद्यार्थी इथे पोहोचलेले आहे ग्राउंड देण्यासाठी. धन्यवाद.